हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई-बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
लोणीमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात 9 वर्षीय अथर्व प्रवीण लहामगे याचा मृत्यू झालाय. लोणी बुद्रुक येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयासमोर गोसावी वस्तीवर राहत असलेल्या लहामगे कुटुंबातील प्रवीण लहामगे यांचा मुलगा सायंकाळी संदीप नवनाथ गोसावी यांच्या घरी खेळण्यासाठी गेल्यानंतर संदीप गोसावी यांचा मुलगा गणेश संदीप गोसावी हे दोघे सोबत दूध आणण्यासाठी गेले. तर दूध घेऊन आल्यानंतर संदीप गोसावी यांचा मुलगा गणेश हा घरामध्ये दूध देण्यासाठी गेला. त्यानंतर त्यानं बाहेर येऊन पाहिलं असता अथर्व त्याला त्या ठिकाणी दिसला नाही. त्याला वाटलं की अथर्व हा त्याच्या घरी गेला. तर अथर्वच्या घरच्यांनी संदीप गोसावी यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी सांगितलं की अथर्व घरी आलाच नाही. गोसावी कुटुंबानं सांगितलं की अथर्व घरी जाऊन खूप वेळ झालाय. त्यानंतर लहामगे कुटुंबियांना अथर्वचा शोध घेतला असता अथर्व हा रात्री 11:30च्या दरम्यान संदीप नवनाथ गोसावी यांच्या मालकीच्या मकाच्या शेतामध्ये मध्यभागी गंभीर जखमी अवस्थेत सापडला. अथर्वला प्रवरा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं तर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अथर्व मयत झाला. लोणीमध्ये पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे आणि या घटनेमुळे लोणी परिसरामध्ये मोठं भीतीचं वातावरण निर्माण झालंय. लहामगे कुटुंब ज्या परिसरात राहतं त्या परिसरातील नागरिकांनी वन विभागाला पिंजरा लावण्याची वारंवार मागणी केली होती. तर या घटनेची माहिती वन विभागाला मिळताच कोपरगाव वन विभाग परिक्षेत्राचे वनाधिकारी सागर केदार यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन घटनेची पाहणी केली आणि पंचनामा केला.
काल संध्याकाळी जी लोणीमध्ये घटना घडली, चिरंजीव अथर्व लहामगे याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेला आहे. त्या संदर्भामध्ये सदर फॉरेस्ट डिपार्टमेंटनी यापूर्वीही इथं बिबट्याच्या वारंवार तक्रारी आल्या होत्या, त्यानुसार 2 ते 3 पिंजरे लावलेले होते. आज त्या झालेली घटना घडल्यानंतर काल पेट्रोलिंग रात्रभर झाली असून आणखी 3 पिंजरे इथं लावण्याची प्रयोजन करण्यात येत आहे. तसंच पुढील रेस्क्यू ऑपरेशनसाठी, सर्च ऑपरेशनसाठी पुण्यावरून टीम बोलवण्यात येणार आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या सदर संगमनेरची टीम, राहुरीची टीम आणि कोपरगावची टीम सध्या ग्राउंडवर पेट्रोलिंग करून बिबट्याला शोधण्यात प्रयत्न करत आहे. आपल्याला जे लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, जेणेकरून भविष्यात होणारा आणखी काही त्रास होतो कमी करायचा प्रयत्न करण्यात येईल.
साधारणतः कालची जी घटना झाली ती किती वाजताच्या दरम्यान झाली?
सदर मुलगा मिसिंग 6-6:30च्या दरम्यान होता. तर त्या संदर्भात शोधाशोध स्थानिक पातळीवर केला असता 10च्या आसपास मुलाची डेड बॉडी मक्याच्या शेतामध्ये गोसावी वस्ती येथे सापडली.
काल जी घटना झाली त्या घटनेमाग वन विभागाची दिरंगाई किंवा हलगर्जीपणा म्हटलं जात आहे.
आता विषय असा आहे की जे लेपर्ड अटॅक आहे किंवा बिबट्याचा अटॅक आहे, एक नैसर्गिक ॲक्सिडेंट समजला जातो, कारण आपण त्याला त्याच्या फिरण्यावर, त्याच्या वावरावर आपण बंधनं आणू शकत नाही. जेवढं आम्ही प्रयत्न करू शकतो की पिंजरे लावणं म्हणा किंवा अवेअरनेस पसरवणं म्हणा, हे आमच्या स्तरावर प्रयत्न केलेले आहेत आणि आणखी जेवढे जास्त प्रयत्न करता येतील हा जो त्रास आहे तो कमी करण्यासाठी ते आमच्या स्तरावर नक्की करू.
मात्र या 9 वर्षीय मुलाच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, लोणी.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.